ठिकाणी आम्ही निवडणुकीमध्ये मतदार एक इंटरव्ह्यूची प्रोसेस आणि सगळी प्रक्रिया चालवली होती. यामध्ये ज्या लोकांनी काँग्रेसमध्ये जॉईन केलं आणि आमच्या संपूर्ण पक्षाने एकमताने ज्यांची नावं सांगितली त्यांचीच आम्ही फायनल केलेली आहे. Bhiwandi हा काँग्रेसचा गड होता आणि आता दुसऱ्या पक्षांना लागलेली जी ओहोटी आहे त्या ओहोटीच्या परिणामाच्या अनुषंगानं सदरचे आरोप आमच्यावर होत आहेत.
ज्या पद्धतीने भिवंडीमध्ये आज मतं मागण्यासाठी समाजवादीच्या आमदारांची आपल्याला मदत घ्यावी लागते, या इथलं भिवंडीतलं काँग्रेस नेतृत्व कुठेतरी कमी आहे असं वाटत नाही का?
काँग्रेसचा प्रश्न वाढत आहे आणि काँग्रेसला अनेक मदतीचे अदृश्य हात समोर येत आहेत.
ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर मागच्या वेळेस भिवंडीमध्ये काँग्रेसची संपूर्ण राज्यात पडझड होत असताना या ठिकाणी स्पष्ट बहुमत मिळवलं होतं, परंतु गद्दारी झाली आणि त्यानंतर पुन्हा त्यांच्याच माध्यमातून पुन्हा आपण या ठिकाणी दुसऱ्या पक्षाच्या माध्यमातून ते प्रवेश, चंचू प्रवेश करतायत काँग्रेसच्या वाटेवर.
इथल्या 18 जणांचं निष्कासन हा एक फार मोठा विषय झाला होता आणि त्या अनुषंगानं राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाने जे निर्णय घेतले त्या अनुषंगाने निवडणुकीला आम्ही समोर जात आहोत.